बाळासाहेब जे मुद्दे मांडत आहेत या एकंदरीतच लोकसभेमध्ये, त्या मुद्द्यांची चर्चा कुठलाही पक्ष करत नाही आहे. ना ती काँग्रेस करत आहे, ना ती भाजपा या मुद्द्यांची चर्चा.
सोनिया गांधींच्या करत
पत्राला सुद्धा काँग्रेस, महाराष्ट्र काँग्रेसनी केराची टोपली.
जे काही दाखवली
निवडणुकीचे दोन चरण झालेत, त्या चरणांमध्ये भाजपा पूर्णपणे मागं हटलेली आपल्याला दिसते आणि म्हणून त्यांची सगळी कोंडी झालेली आहे आणि प्रत्येक प्रत्येक लोकसभेच्या जागेसाठी त्यांना मोदीच हवे आहेत. ही त्यांची म्हणजे पक्ष संपलेला आहे, भाजपा संपलेली आहे, फक्त मोदी आणि फक्त मोदी राहिलेले आहेत. त्याच्यामुळे चारशे पार हा त्यांचा दिवासामुळे हे काँग्रेस आणि भाजपाचा मॅच कार्यकर्त्यांना धाकदपटशा करण्याचं काम या सुनील तटकरेच्या उमेदवारांनी केलं
त्याच्यामुळे वंचितच्या फिक्सिंग
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
आहे.
प्रचार आहे पूर्ण महाराष्ट्रभर तो अतिशय जोमाने सुरू आहे. आपण काय सांगाल या प्रचाराबद्दल?
<clears throat> बाळासाहेबांच्या सभा महाराष्ट्रभर ज्या ज्या फेजेसमध्ये मतदान आहे त्या सगळ्या फेजेसमधलं सभा या उत्कृष्ट सभा होत आहेत, प्रचंड गर्दीच्या सभा होत आहेत आणि हीच खरी वंचितची ताकद आहे की आपण बघत असाल या प्रत्येक सभेमध्ये हजारोच्या संख्येने लोकं त्या सभेला उपस्थित आहेत. मग ती औरंगाबादची सभा असेल, बीडची सभा असेल, आंबेजोगाईची सभा असेल किंवा शिर्डीमधली सभा असेल, सं श्रीरामपूरमधली सभा असेल, प्रचंड गर्दी या सगळ्या सभांना आहे. आणि बाळासाहेब जे मुद्दे मांडत आहेत या एकंदरीतच लोकसभेमध्ये, त्या मुद्द्यांची चर्चा कुठलाही पक्ष करत नाही आहे. ना ती काँग्रेस करत आहे, ना ती भाजपा या मुद्द्यांची चर्चा करत आहे. मुद्दा एक मुद्दा घेऊन भाजपा सांगताय की विकसित भारतासाठी तुम्ही मतदान करा, काँग्रेस सांगते की नाही सामाजिक न्यायासाठी तुम्ही मतदान करा. पण याच भाजपाकडे मागील दहा वर्ष होते, काय विकास भारताचा झाला आहे, काय विकास सामान्यांचा झाला आहे हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. काँग्रेसकडे पंचावन्न वर्ष सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी होती. त्या पंचावन्न वर्षाचा सामाजिक न्याय विकासाचा आपण अभ्यास केला, सामाजिक न्यायाची कसे धिंडवडे याच काँग्रेसने काढलेत हे सुद्धा आपल्याला मी नव्याने सांगण्याची गरज नाही. म्हणजे उदाहरणादाखल महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची सत्ता असताना, महाविकास आघाडीची सत्ता असताना सोनिया गांधींनी पत्र लिहिलं होतं महाराष्ट्राच्या काँग्रेसला की अनुसूचित जाती जमातीच्या बजेटचा कायदा करा. पण तो त्या पत्राला सुद्धा, सोनिया गांधींच्या पत्राला सुद्धा काँग्रेस, महाराष्ट्र काँग्रेसनी केराची टोपली दाखवली आहे. आदिवासी मंत्री स्वतः के सी पाडवी होते, त्यांनी सुद्धा या कायद्याला कायद्यामध्ये रूपांतर केलेलं नाही आहे. आम्ही या कायद्याचा मसुदा त्यांच्याकडे दिला होता, तो सुद्धा त्यांनी कायद्यामध्ये रूपांतरित केलेला नाही. तेव्हा काँग्रेस आत्ता जी सामाजिक न्यायाची भाषा करताय ती खोकली भाषा आहे. त्याचा त्याचे उदाहरणं आपल्याला पुण्याच्या सभेमध्ये दिसतील. म्हणजे फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एकीकडे वारसा सांगायचा आणि पेशवेई पगडी डोक्यावर घालायची, ही काँग्रेसची संस्कृती आहे. त्याच्यामुळे या काँग्रेस आणि भाजपाच्यामध्ये कुठलीही फारकत आम्हाला दिसत नाही. दोन्ही एका प्रकारच्या एकाच पद्धतीनं एकीकडे भाजपासुद्धा ते घराण्याची सत्ता राहावी म्हणून काम करताय, काँग्रेससुद्धा मराठ्यांची सत्ता राहावी, म खरं पाहता मराठ्यांचा का नाही, त्या प्रामुख्याने एकशे एकोणसत्तर घराण्याच्या हातात कारभार राहावा हाच प्रयत्न काँग्रेस करताय. म्हणून बाळासाहेब जे मुद्दे घेऊन लोकसभेच्या प्रचारात फिरत आहेत त्या मुद्द्यांवर ना काँग्रेस चर्चा करत ना भाजपा चर्चा करताना आपल्याला दिसते.
अ, भाजपकडून मोदींकडून सांगण्यात येते अब की बार चारसो पार, तर तुम्हाला काय वाटतं या त्यांच्या अ, घोषणेला?
ही घोषणा पोकळ घोषणा आहे. ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून तर संसदेच्या निवडणुकीपर्यंत फक्त नरेंद्र मोदींना फिरावं लागत आहे आणि त्यांना सांगावं लागत आहे आम्ही चारशे पार, पण ते कुठेही ना आपल्या झालेल्या या दोन फेजेसच्या निवडणुकीमध्ये दिसत नाहीत. जे काही निवडणुकीचे दोन चरण झालेत त्या चरणांमध्ये भाजपा पूर्णपणे मागं हटलेली आपल्याला दिसते आणि म्हणून त्यांची सगळी कोंडी झालेली आहे आणि प्रत्येक प्रत्येक लोकसभेच्या जागेसाठी त्यांना मोदीच हवे आहेत. ही त्यांची म्हणजे पक्ष संपलेला आहे, भाजपा संपलेली आहे, फक्त मोदी आणि फक्त मोदी राहिलेले आहेत. त्याच्यामुळे चारशे पार हा त्यांचा दिवा स्वप्न आहे.
आपण बघितलं की सध्याची जी परिस्थिती आहे, निवडणुकांचा जो प्रचार आहे त्याच्यामध्ये कुठेतरी काँग्रेस भाजपला अ, हे करण्यास कमी पडत आहे, म्हणजे अ, त्यांचे जे मुद्दे आहेत त्यांचे मुद्दे त्यांना विरोध करण्यास कमी पडत आहे. तर काँग्रेसच्या या अ, धोरणाबद्दल तुमचं काय मत आहे?
हे काँग्रेस मुद्द्यावर बोलतच नाही आहे, किंबहुना काँग्रेसचे कितीतरी प्रत्याशी उमेदवार हे भाजपामध्ये गेलेले आहे. इंदोर असेल, राज जयपूर असेल, असे कितीतरी उदाहरणं आहेत. किंवा महाराष्ट्रातच जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भंडारा गोंदियाची सीट ही नाना पटोलेला लोकसभा लढायला दिली गेली होती, नाना पटोलेंनी ती मागे घेतली. रामटेकची सीट ही ज्यांना मिळणार होती त्यांना ती दिली नाही. किशोर गजभिये हे काँग्रेसचे मागच्या वेळेसचे प्रत्याशी होते, उमेदवार होते, त्यांनी चार लाखाच्या वर तिथे मतदान घेतलं होतं, पण किशोर गजभियेची सीट नाकारण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. ज्यांची जातीय दाखला, जातीचा दाखला बाद होणार आहे याची जाणीव असताना सुद्धा सुनील केदारांनी त्यांना त्यांची जागा जागा दिली. सुनील केदार स्वतः बाहेर आहेत जेलच्या, कारण ते कोणाची तरी त्यांच्यावर मेहरबानी आहे आणि ती मेहरबानी राहावी म्हणून त्यांनी त्यांना जागा दिली. ती अर्थातच त्यांचा जातीचा दाखला बाद होणार होता, त्याच्यामुळे रामटेकमध्ये ते तसं झालं आहे. राष्ट्रवादीचं तुम्ही बघून घ्या, रावेरमध्ये शरद पवारांनी भांडून ती जागा मागितली एकनाथ खडसेसाठी. जसं सुनबाईला तिकीट मिळालं त्यांच्या, त्यांनी ती माघार घेतली. नुसतीच माघार घेतली नाही तर ते भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला. अशा कितीतरी जागा आहेत. सांगलीचं उदाहरण आपल्याला माहीत आहे. म्हणजे युतीची आघाडीची कुठलीच चर्चा झाली नाही, सीट सीट डिक्लेअर झाली आणि त्याचं काय राजकारण झालं आपण सगळे बघत आहोत. त्याच्यामुळे हे काँग्रेस आणि भाजपाचं मॅच फिक्सिंग आहे. मुद्द्याचं तर बोलणं दूरच, पण जागेवरूनच मॅच फिक्सिंग झालेलं आपल्याला दिसत आहे. म्हणून इथल्या संविधान मानणाऱ्यांनी, आरक्षणचे मुद्दे मानणाऱ्यांनी, सामाजिक न्यायाचे मुद्दे मानणाऱ्यांनी या भाजपा आणि काँग्रेसच्या मॅच फिक्सिंगमध्ये पडू नयेत. कारण आज जरी ते सामाजिक न्यायाची भाषा बोलत असले तरी सामाजिक न्याय प्रस्थापित त्यांनी केलेला नाही. इतक्या दिवसात जर सामाजिक न्याय प्रस्थापित केला असता तर राजीव गांधी यांना सामाजिक न्याय यात्रा काढायची गरज पडली नसती. तेव्हा हे सगळे सामाजिक न्याय सांगणारे जे काही तथाकथित विचारवंत स्वतःला म्हणून घेणारे आहेत त्यांनी सांगावं थेटपणे काँग्रेसमध्ये प्रवेश करावा, आम्ही त्यांना प्रत्युत्तर देऊ त्या संदर्भातलं. पण मागे पळून जे यांना मतदान करू नका त्यांना मतदान करू नका हे सांगण्याच्या ऐवजी काँग्रेसचे ठोस कार्यक्रम त्यांनी सांगावेत. कुठल्या सामाजिक न्यायाच्या अनुषंगाने ते काम घेत आहेत याची त्यांनी विचारणा करावी.
आज आपण बघितलं की आज अ, अतिशय महत्त्वाच्या अ, महत्त्वाचं मतदान आहे. अ, माढा असेल किंवा बारामती असेल किंवा रायगड असेल, रायगडचे तर तो तुम्ही प्रभारी आहात. त्या अ, त्या मतदानाविषयी काय सांगाल, त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयी काय सांगाल, तिथल्या जागेविषयी काय सांगाल? आणि येणाऱ्या काळा म्हणजे तेरा तारखेला सुद्धा अतिशय महत्त्वाची लढत होणार आहे पुणे, अ, मावळ आणि शिरूर, त्याबद्दल आपण काय सांगाल?
रायगडमध्ये आज मतदान आहे, तिसऱ्या फेजमधलं हे मतदान आहे. रायगडमध्ये <clears throat> धाकदपटशाचं राजकारण सुरू आहे. दोन्ही उमेदवार हे एक सुनील तटकरे आहेत, दुसरे अनंत गीते आहेत. या दोन्ही उमेदवारांनी मसल पॉवर वापरण्याचा तिथे प्रयत्न केलेला आहे. वंचितच्या कार्यकर्त्यांना धाकदपटशा करण्याचं काम या सुनील तटकरेच्या उमेदवारांनी केलं आहे. किंबहुना त्यांची मुलगी स्वतः आमच्या काही कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन या प्रचारामध्ये तुम्ही पडू नका अशी त्यांना धमकी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तेव्हा रायगड जिल्ह्यामध्ये जो उमेदवार वंचित बहुजन आघाडीने दिला आहे तो अतिशय चांगला उमेदवार आहे, शिक्षित उमेदवार आहे. नुसता शिक्षित नाही तर शिकवण्याचं काम ते करतायत आणि म्हणून हा एक चांगला नवा चेहरा, नवा पर्याय वंचित बहुजन आघाडीने कुमुदिनी चव्हाणच्या माध्यमातून रायगडला रायगड मतदारसंघामध्ये दिला आहे. आणि रायगड मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसेल की आदिवासींच्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या तिथे आहे. आदिवासींच्या वाड्या वस्त्यावर आजही तीच परिस्थिती आहे. तटकरे की असतील किंवा गीते असतील यांनी कुठलंही काम त्या वस्त्यामध्ये केलेलं नाही. जे आज सुनील तटकरे विकासाचं नाव सांगतायत त्यांच्या घराकडे जाताना, त्यांच्या घरी जाताना आमगाव पडते. त्या आमगावमध्ये काय विकासाची स्थिती आहे ती जरा तिथल्या मतदारांनी सांगावं. आणि आज शरद पवार तिथे त अनंत गीतेच्या प्रचाराला जातात, हेच शरद पवार काही मागच्या निवडणुकीमध्ये तटकरेंच्या प्रचाराला गेलेले आहेत. तेव्हा या सगळ्या उमेदवारांना कुठलंच तत्व नाही, धोरण नाही, झेंडा नाही, अजेंडा नाही, अशा तत्वहीन उमेदवारांना रायगडच्या जनतेने नाकारलं आहे. आणि नवा पर्याय जो वंचित बहुजन आघाडीने दिला त्याला स्पष्ट बहुमताकडे आपण जाऊ अशी खात्री मला रायगड मतदारसंघामध्ये आहे.
सांगली, माढा आणि सा सांगलीमध्ये साहेबांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. सांगली मा आणि बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा दिलेला आहे. तर त्या दोन मतदारसंघाविषयी काय सांगा?
सांगलीमध्ये चित्र फार चांगलं आहे, ज्यांना आम्ही पुरस्कृत केलेला आहे, पाठिंबा दिला आहे. सांगलीमध्ये याच्यापूर्वीसुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही तीन लाखाच्या वर तिथे मतदान घेतलं होतं. आमचे मतदार तीन लाखाच्या वर होते, त्याच्यामुळे वंचितची ताकद आहे आणि याच वंचितच्या ताकदीला आता पाटीलसुद्धा, विशाल पाटीलसुद्धा यांनी दुजोरा दिलेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये प्रमुख लढतीमध्ये आहोत आणि आमची ती जागा लागेल. बारामतीच्या संदर्भात मला आत्ता तरी काय सांगता येणार नाही, कारण त्या लोकसभेच्या याच्यामध्ये मी नाही आहे.
पुणे, मावळ आणि शिरूरची काय स्थिती असेल, काय वाटतं तुम्हाला त्या ठिकाणी?
पुण्यामध्ये चांगला प्रचार आहे. वसंत तात्या मोरे यांना पुण्यातली जनता त्यांच्या कामाने ओळखते आहे. त्याच्यामुळे पुण्यामध्ये आम्ही लढतीमध्ये असू, शर्यतीत असू आणि येत्या काही दिवसामध्ये आणखी स्पष्ट होईल चित्र. मावळच्या संदर्भामध्ये ज्या माधवीताई जोशी आहेत त्यांचासुद्धा प्रचार मोठ्या ताकदीनं मावळ मतदारसंघामध्ये प्रामुख्याने कर्जत, पनवेल, उरण या तीन विधानसभामध्ये मोठ्या ताकदीनं सुरू आहे. आणि पनवेल, उरण आणि कर्जत या मतदारसंघाचा परत तुम्ही विचार केला तर आदिवासींची मोठ्या संख्या आहे, मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्या संख्या आहे आणि हे दोन्ही उमेदवार शिवसेनेचेच आहेत, इथे काँग्रेसचा उमेदवार नाही आहे. आणि त्यामुळे <clears throat> आज जी स्थिती मावळच्या मतदारसंघामध्ये आहे, जे काही आरक्षण मानणारे आहेत, संविधान मानणारे आहेत, या सगळ्या लोकांनी माधवीताई जोशी यांना मोठ्या संख्येनं पाठिंबा दिलेला आहे.
आपण बघितलं की मुस्लिम मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचं मतदान हे सत्तेला एक मोठं गणित मानलं जातं. तर मुस्लिम मतदाराविषयी आपण काय सांगाल? वंचित बरोबर त्यांच्या त्यांचं काय कशा प्रकारे तळ हे काम आहे?
भारतीय मुसलमानांच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीने नेहमीच त्यांना पाठिंबा आणि त्यांच्या मुद्द्यांची साठी लढण्याची भूमिका घेतलेली आहे. मग ती सी ए एन आर सीच्या संदर्भात असेल किंवा जे काही मॉब लिंचिंग या देशामध्ये होत आहे त्याच्या संदर्भामध्ये कायदा हा करण्याचा निर्णय असेल, त्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीने मसुदा सुद्धा आमदार कपिल पाटलाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मांडला आहे. आज जे काँग्रेस सेक्युलर मताचं गणित सांगते आपल्याला आणि आजपर्यंत मुस्लिम बांधवांची मतं काँग्रेस घेत आलेली आहे, त्या काँग्रेसला माझा स्पष्ट प्रश्न आहे की तुम्ही तुम्हाला मुसलमानांची मतं हवीत, पण जर तुम्ही स्वतःला सेक्युलर म्हणत असाल तर देशात आणि महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती उमेदवार मुस्लिम बांधवांचे दिलेत? तर एकही उमेदवार मुस्लिम बांधवांनी दिलेला नाही आहे. मुस्लिम बांधवाला दिलेला ना काँग्रेसने दिला आहे, ना राष्ट्रवादीने दिला आहे, ना शिवसेनेने दिला आहे. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे एकीकडे सेक्युलर हा जो मुद्दा भारताच्या उद्देशिकामध्ये आहे त्याची बा वारंवार बतावना काँग्रेस करते, त्याच्यावर वारंवार मांडणी काँग्रेस करते, पण ज्या राजकारणातून बांधवांना, समाजाला राजकीय प्रतिनिधित्वातून सुरक्षितता मिळते त्या सुरक्षिततेसाठी एकही प्रतिनिधी काँग्रेसने दिलेला नाही. समाजाची सुरक्षितता ही राजकीय प्रतिनिधीतून मिळत असते, कारण राजकीय पक्ष हा राज्यासोबत चर्चा करत असतो या सगळ्या मुद्द्याला धरून, तेव्हा एकही प्रतिनिधी त्यांनी दिलेला नाही. आणि हे काँग्रेसचे जे काही प्रवक्ते आहेत, मुंबईचे जे खान आहेत, ते स्वतः याच्यावर ॲडमिट करतात आणि ते स्वतः या प्रचारामध्ये नाहीत, हे आपण लक्षात घ्यायला हवं. काँग महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने मोठ्या प्रमाणात सहा मुस्लिम प्रतिनिधी या निवडणुकीमध्ये दिलेले आहेत. तेव्हा मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे की जर सुरक्षा हा जर प्राथमिकता आपली जर असेल, समाजाची सुरक्षितता ही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधित्वातून येत असेल, तर ते प्रतिनिधित्व फक्त वंचित बहुजन आघाडी करताय. आणि म्हणून आपल्याला दिसतो की अकोला असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, इथे मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी वंचित बहुजन आघाडींना पाठिंबा दिलेला आहे, मतदान केलेलं आहे आणि हेच चित्र महाराष्ट्राच्या उर्वरित मतदारसंघामध्ये असणार आहे.
अ, शेवटी तुम्ही अ, सर्व मतदारांना काय आवाहन कराल?
माझी सर्व मतदारांना विनंती आहे, आव्हान आहे की जे मुद्दे वंचित बहुजन आघाडी आपल्यासमोर मांडत आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये जे मुद्दे आपण प्रामुख्याने मांडत आहोत, मग ते शिक्षणाच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, ते इथल्या सामाजिक प्रश्नांच्या संदर्भामध्ये असेल, त्या सामाजिक प्रश्नाबाबत, त्या शिक्षणाबाबत, आरोग्याच्या बाबत आपण जर भूमिका बघितली तर ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट आहे. उमेदवार आपण दिलेले जे आहेत ते लोकशाहीचं सामाजिकरण व्हावं, लोकशाही इथली घट्ट व्हावी या अनुषंगाने आपण उमेदवार दिलेले आहेत. तर या सामाजिकरणाच्या, या लोकशाहीच्या सामाजिकरणाकडे आपण लक्ष केंद्रित करावं आणि वंचित बहुजन आघाडीला मोठ्या संख्येने, मोठ्या प्रचंड मताने निवडून आणावं. जय हिंद.
धन्यवाद. जय भीम. जय भीम. धन्यवाद. आपण जो वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. कृपया सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट्समध्ये आपले विचार मांडा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय भीम.